नमस्कार, मी राजश्री, Rajashree Warke चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या गोड ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस खूप छान जाओ. मी आज गेले होते शंकर महाराजांच्या समाधीला. हा शंकर महाराजांचा मठ पुणे येथे आहे. खूप छान असा मठ आहे हा. एकदा नक्की जाऊन बघा. खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे इथे. एकदा नक्कीच भेट द्या. मठाच्या बाहेर असे हार वगैरे, फुलं वगैरे विकणाऱ्यांची स्टॉल आहेत. मध्येच पप्पांचं काही विचारणं चालू आहे. आता इथे महाप्रसाद वाटप आहे. महाप्रसादाचं वाटप देखील इथं असतं. खूप छान महाप्रसाद मिळतो इथे. मी दर्शन आणि आरती झाल्यानंतर महाप्रसाद घेतला आणि बाहेर येऊन थांबलो होतो, तर आमच्या साहेबांनी शूटिंग केले. समाधीचा बाहेरील भाग अशा पद्धतीने आहे, बघा. आतमध्ये शूटिंग करण्यासाठी परमिशन नाही भेटत, सो बाहेरूनच शूटिंग केलेलं आहे. मठामध्ये खूप शांतता आणि खूप प्रसन्न वातावरण आहे. खूप म्हणजे खूप छान आहे. नक्की एकदा भेट द्या. मला जितकं शूटिंग करता येईल तितकं मी शूटिंग केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तर आता आमचं दर्शन झालं आहे आणि आता मी घरी जात आहोत. बाय, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.